पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हा कार्यक्रम ठेवला त्या दिवशी भाऊ अ, मोठा भाऊ आणि तो अ, उमेश सुतार मला एक दिवशी बोलले का असं असं आपल्याला कार्यक्रम कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे. तर बोललो चालेल ठीक आहे आपण करू. तर बोलो त्यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप चालू केला. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळ्यांना ॲड केलं. आता कोणा कोणाला काय वाटलं काय राजकीय हेतू आहे असा काहीच कुठल्या या कार्यक्रमामध्ये राजकीय हेतू नाही आहे का अ, याला त्याला मोठा मान द्या असा राजकीय हेतू नाही. पण हा एक एक कार्यक्रम बघताना असा थोडासा एक वाईट वाटतो का आपण एवढा म- आपल्या आपण ज्यांच्या हाताखाली शिकलो, एवढा शिक्षण घेतला, तर आपल्याला तर त्याची तरी थोडी तरी जाणीव पाहिजे होती. त्या जाणीव जाणीव घेऊन तशी पाच मिनिटाचा वेळ तरी दिला असता गावातल्या पोरांनी तर आम्हाला पण बरं वाटला असता. पण अं, काही काही काहींना असं वाटलं की राजकीय हेतू आहे किंवा काय आहे, त्याच्यामुळे काही लोक आले नाही. तर त्याचा ते त्यांचं त्यांच्याबद्दल आता काय आपल्याला जास्त काही बोलायचं नाही. पण सरांबद्दल बोलायचं जर झालं तर आम्हाला लहानपणापासून तर मोठ्या अं, चौथीपर्यंत जो शिक्षण दिला तो मेन मेन आमचा मूलभूत पाया होता. आणि ते पाया ते तिथून जेव्हा आम्ही सोनाल्याला वगैरे किंवा भिवंडीला वगैरे शाळेमध्ये गेलो तेव्हा पहिले आम्हाला विचारायचे कुठून आलाय, तर ते तिथली पोरं घाबरायची आम्हाला का आता ही वालशिंदची पोरं आली, आता या या आमचा नंबर कट करतील अशा उद्देशाने ती पोरं घाबरायची आम्हाला. तर आम्ही जर सांगितलं ना नापरे सरांच्या नापरे सरांचा शिष्य आहे, ते आधीच त्यांचं म्हणजे हे होऊन जायचं, मनोगत तुटून जायचं त्यावेळेस. तर सरांची एक म्हणजे आठवण आहे अजून पण आम्हाला, त्या कपड्याला चिकोऱ्या घ्यायचे आणि वरते उचलायचे, ते अजून पण आम्हाला आठवतं. आणि जो आम्हाला शिक्षण दिला तो मेन आमचा मूलभूत पाया होता. कारण सरांचे खरोखर मनापासून मी आभार मानत आहे. त्यांच्यामुळे आज मी पण अ, चांगले अ, राजकीय क्षेत्रात पण थोडाफार आहे आणि बिझनेस बिझनेसमध्ये माझा जे सी बी डंपर वगैरे आहे, म्हणजे माझा घर घरदार व्यवस्थित चालतो. मी आता सध्या चांगला स्टेबल आहे. धन्यवाद मानतो.